नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अतिशय महत्त्वाच्या विषयावर माहिती, म्हणजे प्रश्न उत्तर बघणार आहोत. तर हे प्रश्न उत्तर तुमच्या अतिशय कामाचे आहेत आणि आपले जे दर महिन्याला पेपर होतात त्यामध्ये यातील काही ना काही प्रश्न विचारले जातात, काही ना काही माहिती विचारली जाते. जसे की रक्तक्षय आहे, हिवताप आहे, कुष्ठरोग आहे, क्षयरोग आहे यासारखे आजार आणि गद गरोदरपणाची काळजी, त्यानंतर आहार, गरोदरपणातील आहार, रक्तक्षय, लहान मुलांचा रक्तक्षय याविषयी बरेच जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर हे असेच प्रश्न आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये हे असेच प्रश्न घेऊन आली आहे, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर हे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या संग्रही ह्या व्हिडिओ ठेवा आणि ही माहिती ठेवा. तर सगळे जे प्रश्न आहेत ते तुमच्या कामाचेच आहेत, आपल्या कामाचेच आहेत, जे आपण रोज गृहभेटी करतो करतो की जे आपले रोजचे जे कामं आहे एक आशा म्हणून, तर ह्या सर्व माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आशा स्वयंसेविकेच्या भूमिका स्पष्ट करा. संपर्क व्यक्ती, सेवा देणारी, सक्रिय कार्यकर्ती या तीन मुख्य भूमिका आशा स्वयंसेविकेला कराव्या लागतात. आशाने तिच्या कार्यक्षेत्रात लोकांना आरोग्याची काळजी कशा प्रकारे घ्या घ्यावी याबाबत माहिती देणे व मर्यादित स्वरूपात आरोग्यसेवा देणे, आरोग्याच्या बाबतीत समाजामध्ये कार्य करणे, ज्या भागात लोक स्थलांतर अधिक प्रमाणात करतात अशा क्षेत्रात विशेषतः मजूर कामगार लोकांच्या आरोग्य संवर्धनासाठी प्रयत्न करणे, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमात लोकांचा सहभाग वाढवणे इत्यादी. तर एक आशा म्हणून आपल्याला किती प्रकारे काम करावे लागतात, कोणत्या कोणत्या सेवा कराव्या लागतात. जसं आता व्यक्ती संपर्क म्हटलं आहे तर आपला गावातला प्रत्येक व्यक्तीसोबत संपर्क येतो आणि त्या संपर्कामध्ये आपण त्या व्यक्तीसोबत कसं वागलं पाहिजे आणि काम करताना आपली जी भूमिका आहे ती कशी असली पाहिजे, कारण प्रत्येकच व्यक्ती आपल्या मना मनाप्रमाणे वागणार नाही. तर आपण एक कार्यकर्ती म्हणून आपला जो गावातील वागणूक किंवा वर्तणूक आहे ती आपली एकदम व्यवस्थित असली पाहिजे. त्यानंतर आहे सेवा देणारी. तर ज्या काही सेवा आहे शासनाने आपल्याला सांगितले आहे तर त्या सगळ्या सेवा आपण देता आल्या पाहिजे. त्याच्यानंतर सक्रिय कार्यकर्ती म्हणजे सक्रिय कार्यकर्ती म्हणजे जे काही आपले कामं आहे त्यात आपण प्रत्येक कार्यामध्ये सक्रिय असलं पाहिजे. जेवढ्या शासनाच्या योजना आहेत ज्या राबवताना आपण त्याच्यामध्ये प्रत्येक योजनेमध्ये भाग घेतला पाहिजे. त्यानंतर आहे आशाने तिच्या कार्यक्षेत्रात लोकांना आरोग्याची काळजी कशाप्रकारे घ्यावी याबाबत माहिती देणे. म्हणजे जे आरोग्याचे जेवढे कार्यक्रम आहेत तर आरोग्याची काळजी घेण्यासाठी लोकांना आपण किती समुपदेशन करतो किंवा किती जान जनजागृती करतो हे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर आहे आरोग्याच्या बाबतीत समाजामध्ये कार्य करणे. ज्या भागात लोक जास्त स्थलांतरित किंवा मजदूर असतील त्या भागात आपण आरोग्य संवर्धनासाठी प्रयत्न करणे, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमात लोकांचा सहभाग वाढविणे, तर इत्यादी प्र प्रकारे आपण एक आशा म्हणून आपली भूमिका आहे आणि आपल्याला ते कामे करावे लागतात. नंतर आहे संदर्भ सेवेसाठी लाभार्थी तयार होत नसल्यास तडजोडीचे कौशल्य वापरत असताना आशा कोणत्या व्यक्तीची मदत घेईल? तर हा सुद्धा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बरेच वेळा कधी कधी काही काही लोक, उदाहरणार्थ की लसीकरणाच्या वेळी बरेच लोक ऐकत नाही. म्हणजे एखाद एकतरी असा व्यक्ती असते की त्याला त्या लसीकरणाचा, बाळाच्या लसीकरणाचं काही वाटतच नाही. तो गावालाच जाणार, ती माता गावालाच जाणार किंवा येणारच नाही. तर किंवा एखादी गरोदर महिला आहे तर तिच्या घरचे लोक तिच्या काही ज्या तपासण्या आहे की सोनोग्राफी अतिशय महत्त्वाची आहे ते करण्यास टाळाटाळ करणार, तर अशा वेळी आपण कोणाची मदत घेतली पाहिजे? तर संदर्भ सेवेसाठी लाभार्थी तयार होत नसल्यास तडजोडीचे कौशल्य वापरत असताना अशा आरोग्यसेविका, आरोग्यसेवक, गटप्रवर्तक, तालुका समूह संघटक, अंगणवाडी सेविका, सरपंच, शाळेतील शिक्षक, ग्रामसेवक, विवाह कार्यकर्ती, स्वयंसहायता गट नेता, महिला मंडळातील कार्यकर्ता, समाजसुधारक, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती इत्यादींची मदत घेता येईल. त्यानंतर आहे गरोदर मातेच्या कोणकोणत्या तपासण्या कराव्यात? तर हे सुद्धा खूप अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर गरोदर मातेच्या आपण कोणकोणत्या तपासण्या व्हायला पाहिजे? तर रक्तक्षय ओळखण्यासाठी रक्ताची तपासणी, जे की प्रत्येक लसीकरणामध्ये आपण गरोदर मातेची एच बी तपासणी करत असतो. त्यानंतर साखर तपासणीसाठी लघवीची तपासणी, शुगर तपासणी, रक्तदाब मोजणे, बी पी मोजणे, वजन उंची मोजणे, हातपायावर सूज आहे का ते पाहणे, पोटाची तपासणी करणे. तर या ज्या सगळ्या तपासण्या ह्या प्रत्येक लसीकरणामध्ये आपण गरोदर मातेच्या करत असतो. तर हे सुद्धा अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. हे सुद्धा सगळ्या आशांना माहिती असलं पाहिजे की गरोदर मातेच्या कोणकोणत्या तपासण्या करायच्या असतात. त्यानंतर आहे अतिशय महत्त्वाची माहिती, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, गरोदरपणात फॉलिक ॲसिडच्या गोळ्या किती व कशा घ्याव्यात? तर गरोदरपणात जर हिमोग्लोबिन एच बीचे प्रमाण व्यवस्थित असेल तर अशा स्त्रियांना दररोज एक लोहयुक्त फॉलिक ॲसिडची गोळी तीन महिन्यापर्यंत देण्यात येते. जर हे प्रमाण कमी असेल तर मात्र दररोज दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ अशा प्रकारे तीन महिन्यात दोनशे लोहयुक्त गोळ्या दिल्या जातात. तर ही सुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती आहे. हे सुद्धा प्रत्येक आशाला माहीत असणे अतिशय आवश्यक आहे की रक्तक्षय झाला असेल किंवा रक्तक्षय झाला नसेल तर किती गोळ्या द्यायला पाहिजे आणि रक्तक्षय सामान्य रक्तक्षय रक्तक्षय आहे, तीव्र रक्तक्षय आहे, तर हे कसे ओळखायचे, म्हणजे किती एच बी असेल तर रक्तक्षय आहे आणि किती एच बी नाही आहे तर रक्तक्षय नाही. तर पहा, हिमोग्लोबिनचे प्रमाण आहे आणि गोळ्याचे प्रमाण दिलेले आहे, एक टेबल दिलेला आहे. रक्ताशय नाही म्हणजे सामान्य रक्तक्षय अकरा ग्रॅम किंवा त्यापेक्षा अधिक जर असेल तर ते रक्तक्षय नाही आहे, ते सामान्य आहे आणि त्याला एक गोळी द्यायची आहे दररोज तीन महिन्यापर्यंत त्या मातेला. ज्या मातेला रक्तक्षय आहे, सात ग्रॅम ते अकरा ग्रॅमच्या मधात जिचं रक्त आहे, हिमोग्लोबिन आहे, तर तिला दररोज दोन गोळ्या सहा महिन्यापर्यंत द्यायच्या, सकाळ संध्याकाळ, सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी एक गोळी. आणि तीव्र रक्तक्षय असेल सात ग्रॅमपेक्षा ज्या गरोदर मातेला रक्तक्षय रक्त कमी असेल सात ग्रॅमपेक्षा तर तिला दोन गोळ्या देऊन संदर्भ सेवा द्यायची आहे. तर त्या मातेला संदर्भ सेवा द्यायची आहे, त्याचबरोबर तिला एक जंताची गोळी द्यायची आहे. म्हणजे ह्या जेव्हा गोळ्या आपण सुरू करतो रक्ताशयाच्या, तर त्या गोळ्या घेण्याच्या आधी त्या मातेला एक जंताची गोळी पण द्यायची आहे. तर हे आहे रक्ताशय म्हणजे हे गरोदरपणातील फॉलिक ॲसिडच्या गोळ्या कशा द्यायच्या, हे अतिशय महत्त्वाची माहिती आहे की रक्तक्षय म्हणजे सामान्य रक्तक्षय म्हणजे अकरा ग्रामपेक्षा अधिक रक्त आहे, तिला हिमोग्लोबिन आहे आणि जिला रक्तक्षय आहे म्हणजे सात ते अकरा ग्रॅमच्या मधात जिचं रक्त आहे तिला रक्तक्षय आहे, तर तिला त्याच्यावर प्रतिबंध म्हणून दोन गोळ्या द्यायच्या आहे. जिला सामान्य रक्तक्षय तिचं अकरा ग्रॅमपेक्षा वर आहे तिला दररोज एक गोळी सहा महिन्यापर्यंत द्यायची प्रतिबंधात्मक उपाय म्हणून. आणि जिला तीव्र रक्तक्षय आहे म्हणजे सात ग्रॅमपेक्षा जिचं रक्त कमी आहे तिला दोन गोळ्या देऊन आणि जंताची गोळी देऊन तर अशा प्रकारे ही माहिती आपण लक्षात ठेवायची आहे, कारण ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. कारण झोपेत जरी कोणी आपल्याला विचारलं रक्तक्षयाचं, जे किती हिमोग्लोबिन असलं पाहिजे, सामान्य रक्तक्षय, रक्तक्षय आणि तीव्र रक्तक्षय आणि त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाय, तर हे आपल्याला सांगता आले पाहिजे. तर हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, हे सगळ्या आशांनी लक्षात ठेवायचा, पाठ करून घ्यायचा. तर ह्याच्या समोरचा प्रश्न आपण बघू आता. निरोध वापराने कोणते फायदे होतात? निरोध वापराने दुहेरी फायदा होतात. गर्भनिरोधकाचे एक उपयुक्त साधन आहे. दुसरा, लैंगिक जंतू लागण, एस टी I आणि एच I V AIDS यापासून सुरक्षित ठेवता येते, म्हणून निरोध वापरला पाहिजे. एच I व्हीग्रस्त मातेला कळा आल्यावर प्रतिबंधासाठी कोणते औषध दिले जाते? एच I व्हीग्रस्त मातेला कळा आल्यावर प्रतिबंधासाठी नेरी नेव्हिरापिन हे औषध दिले जाते. बाळाला मातेने दिवसभरात किती वेळा स्तनपान घ्यावे? बाळाला मातेने दिवसभरात आठ ते दहा वेळा स्तनपान करावे. हे सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की बाळाला मातेने, आपण जेव्हा एच बी एस सीची विजिट करायला जातो त्या प्रत्येक विजिटमध्ये मातेला आपल्याला हे सांगायचं आहे. तसेच जेव्हा आपण आपण मातासभा घेत असतो तर स्तनदा माता, गरोदर माता आणि आपली व्ही एच एन डी, तर त्या सभेमध्ये सुद्धा ही माहिती आपल्याला द्यायची आहे. लहान बालकामधील रक्तक्षय कसा ओळखावा? बालकांच्या तळहात किंवा तळपायाची त्वचा फिकट पिवळी दिसणे. दुसऱ्या बालकांच्या व आपल्या तळहाताची तुलना शिशूच्या तळहासा तळहाताशी करून बघावी. जर इतर बालकांच्या त्वचेपेक्षा त्याची त्वचा अधिक फिकट असेल तर त्याला रक्तक्षय आहे असे समजावे. अशा प्रकारे लहान बालकातील रक्तक्षय ओळखावा. म्हणजे जे छोटे मुलं आहेत त्यांचा रक्तक्षय ओळखायचा असेल तर त्यांचे हात बघायचे, ते जर खूप असे फिक्कट दिसत दिसत असेल तर समजायचं की त्याला रक्तक्षय झाला आहे. किंवा दोन मुलांचे हात असे मिळवून बघायचे, त्याचा आणि याचा हातात जर फरक दिसत असेल तर असं समजायचं की त्या बाळाला रक्तक्षय झालेला आहे. त्यानंतर श्वासावरोधाचे लगेच होणारे परिणाम कोणते? श्वासावरोधाचे लगेच होणारे परिणाम जन्मता एक जन्माच्या वेळी शिशु मृत्यू असणे, उपजत मृत्यू, त्याचा लगेच किंवा काही दिवसांनंतर मृत्यू होणे, दूध ओढण्यास असमर्थ राहणे, काळे निळे पडणे इत्यादी दिसून येतात. तर प्रसूतीच्या वे वेळी जर श्वासावरोध झाला असेल तर त्याचे हे परिणाम आहे की त्याचा श्वासावरोध हो होऊन गुदमरून होऊन त्याचा उपजत मृत्यू होतो, त्याचा लगेच किंवा काही दिवसानंतर मृत्यू होतो. म्हणजे ते बाळ जन्मते पण काही दिवसानंतर लगेच त्याचा मृत्यू होतो किंवा त्याला दूध ओढण्यामध्ये तो असमर्थ होत असतो, दूध ओढू शकत नाही, कमजोर असतो किंवा जन्म झाल्यानंतर ते बाळ काळे निळे पडते आणि त्याचा मृत्यू होतो.
अर्भक मृत्यू म्हणजे काय? अर्भक मृत्यू म्हणजे जन्मापासून ते वयाचे एक वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदर जर अर्भकाचा मृत्यू झाला तर त्याला बालमृत्यू, अर्भक मृत्यू असे म्हणतात. एक वर्षाच्या आत, जन्मापासून एक वर्षाच्या आत जर तो मृत्यू झाला तर त्याला अर्भक मृत्यू म्हटल्या जाते. एक ते पाच वर्षाच्या मुलामध्ये तीव्र श्वसनवेग कसा ओळखावा? हे सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही सुद्धा माहिती प्रत्येक आशाला असणे आवश्यक आहे. एक ते पाच वर्षाच्या मुलामध्ये तीव्र श्वसनवेग एक मिनिटात शिशूचा श्वसन दर खालीलप्रमाणे ओळखावा. जर शिशूचे वय खालीलप्रमाणे असेल तर त्याचा श्वसन दर कसा असावा? जन्मापासून ते दोन महिन्यापर्यंत साठ मिनिट किंवा यापेक्षा जास्त, दोन महिने ते बारा महिने म्हणजे एक वर्ष पन्नास मिनिट किंवा यापेक्षा जास्त आणि एक वर्ष ते पाच वर्षाच्या मुलाचा श्वासाचा वेग मिनिटाला तर चाळीस मिनिट किंवा त्यापेक्षा जास्त. तर अशा प्रकारे श्वसन वेग असला पाहिजे. म्हणजे जन्मापासून दोन महिन्यापर्यंत साठ मिनिट किंवा त्यापेक्षा जास्त, दोन महिने ते बारा महिने पन्नास मिनिट किंवा त्यापेक्षा जास्त आणि एक वर्ष ते पाच वर्षापर्यंतचा मुलाचा साठ मिनिट किंवा त्यापेक्षा जास्त श्वसन वेग असला पाहिजे. त्यानंतर आहे एच बी एन सी म्हणजे काय? एच बी एन सी नवजात बालकाची गृहस्तरावर घ्यायची काळजी. एच म्हणजे होम, बी म्हणजे बेस, एन म्हणजे न्यूट्रल न्यूबॉर्न आणि सी म्हणजे केअर, म्हणजे घरच्या घरी बालकांची घ्यावयाची काळजी. होम बेस न्यूट्रल केअर म्हणजे एच बी एन सी. तर हे सुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला असली पाहिजे की आपण H B N C H B N C म्हणतो तर एच बी एन सी म्हणजे काय. त्यानंतर आहे एकशे दोन, एकशे चार व एकशे आठ या नंबरचा उपयोग कशासाठी करतात? तर एकशे दोन जननी सुरक्षा, एकशे चार आरोग्यविषयक विशेष सल्ला आणि एकशे आठ रुग्णवाहिका तात्काळ. तर एकशे दोनवर जननी सुरक्षा योजनेबद्दल माहिती मिळते, एकशे चारवर आरोग्यविषयक विशेष सल्ला मिळतो. एकशे चारवर जर आपण कॉल केला तर तिथे तज्ज्ञ डॉक्टर असतात आणि ते जे काही आपण आपली अडचण असते ते म्हणजे जे काही आपले रुग्ण आहेत त्यांनी त्यांच्या जे अडचण आहे, आरोग्यविषयी समस्या आहे, ते जर त्यांना सांगितल्या तर ते त्याच्यावर उपाय सांगतात. आपल्या तज्ज्ञाशी, डॉक्टर तज्ज्ञ असतात, ते त्यांच्याशी बोलणं करून देतात. आणि एकशे आठ आहे तर ही रुग्णवाहिका आहे तात्काळ. जसं की आपण गरोदर मातेला घेऊन जात असतो प्रतु प्रसूतीसाठी किंवा एखाद्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला किंवा एखादा समजा कोणी जळलं वगैरे, अशा ठिकाणी आपण ह्या एकशे आठला फोन करून रुग्णवाहिका बोलवत असतो. त्यानंतर आहे क्षयरोगाचा उपचार कुठे मिळतो? क्षयरोगाचा उपचार प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण, उपजिल्हा, जिल्हा रुग्णालय इथे मिळतो. तर क्षयरोगाचं जे औषध आहे ते पी एच सीमधून येतं आणि ते आपण रुग्णापर्यंत पोहोचवत असतो. नंतर ग्रामीण रुग्णालय आहे तिथेसुद्धा, आणि जो रुग्ण आहे ज्याचा टी बी जास्त झालेला आहे तर त्याला आपण जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवत असतो. कुष्ठरोगावर नियमित उपचार केले नाही तर काय परिणाम होतात? तर ही सुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती आहे. कुष्ठरोगावर नियमित उपचार केले नाही तर उपचार न घेतल्यास इतरांना संसर्ग होऊ शकतो, विकृती आणि अपंगत्व येऊ शकते, बोटे वाकडी होतात, घोट्यापासून वर उचलता येत नाही, पायातून चप्पल निसटते, मोठी पावले टाकता येत नाही, मनगटातून हात लुळा पडतो, मनगटातून हात वर उचलता येत नाही, डोळा बंद करता येत नाही, सतत जखमा होणे, भाजणे, तळपायाला, तळहाताला न दुखावल्या जाणाऱ्या जखमा होणे, तर इत्यादी जे परिणाम आहे ते कुष्ठरोगाचे उपचार न घेतल्यास हे होणारे परिणाम आहे. तर कुष्ठरोगाचे जे रुग्ण आहेत ते जर त्यांचा आजार लपवत असेल तर त्यांचा जो आहे तो इतरांना संसर्ग होऊ शकते, त्यांना विकृती येते, अपंगत्व येते, हातापायाची बोटे वाकडी होतात, त्यांना जळल्याचा चटका लागत नाही, पायातून चप्पल निसटते, चप म्हणजे डोळासुद्धा बंद होत नाही त्यांचे. तर ह्या ज्या काही विकृती आहेत त्या ह्या विकृती कुष्ठरोगाचा जर उपचार घेतला नाही तर ह्या विकृती येतात. तर अशा प्रकारे आपण आज ही माहिती बघितली आहे. अतिशय महत्त्वाची एक आशा म्हणून ह्या सर्व माहिती आपल्याला असणे गरजेचे आहे. तर हे प्रश्न आहेत, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तर आपले जे प्रश्न असतात की दर महिन्याला जो पेपर होतो त्यामध्ये आपल्याला प्रश्न विचारतात, कुष्ठरोग, हिवताप जे काही आपले आजार आहेत त्या आजारावर आपल्याला सगळे प्रकारचे प्रश्न विचारले जातात. गरोदर माता, आपले लहान बालके आणि ज्या काही सरकारच्या योजना आहेत बऱ्याचशा त्याच्यावर आपली जे उजळणी असते, तर हे पेपर आहे. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि ती आशाला असणे अतिशय आवश्यक आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. परत भेटू अशाच माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.